खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील आमदार प्रकाश आवाडे यांनी लोकसभा निवडणूक लढवणार असे जाहीर केले होते, पण आज सकाळी आमदार प्रकाश आवाडे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट घेतली. त्यानंतर आज आमदार प्रकाश आवाडे यांनी लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतली व महायुतीचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना पाठिंबा जाहीर केला आहे. इचलकरंजी शहरातील आमदार प्रकाश आवाडे यांनी दोन दिवसांपूर्वी कोल्हापूर येथे पत्रकार परिषद घेऊन मी हातकणंगले लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले होते व त्यांनी तसा प्रचार देखील सुरू केला होता. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील व महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने, स्वाभिमानीकडून राजू शेट्टी तर वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील यांच्यात ही लढत होणार होती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्या कोल्हापूर निवासस्थानी भेट घेऊन निवडणुकीतून माघार घेण्याची विनंती केली. या विनंतीचा मान ठेवून आमदार प्रकाश आवाडे यांनी लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेऊन खासदार धैर्यशील माने यांना जाहीर पाठिंबा दर्शवलाय. महायुतीचे घटक असतानाही आमदार प्रकाश आवाडे यांनी बंड करून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय केला होता. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात वेगळ्याच घडामोडी पाहायला मिळाल्या. दोन दिवसांपूर्वी आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रचाराची यंत्रणा देखील सज्ज केली होती. मात्र आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर आमदार प्रकाश आवाडेंनी सपशेल माघार घेतले.